नमस्कार. निवडणुकीच्या तयारीला लागा. महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका तीनही निवडणुका कदाचित एप्रिलमध्ये 100% होणार आहेत. मी कदाचित म्हटलंय ते सावधगिरी म्हणून, पण एप्रिलमध्ये 10 तारखेच्या आसपास या निवडणुका होणार हे जवळपास निश्चित झाले. त्याचं कारण आहे काय? सुप्रीम कोर्टामध्ये 22 तारखेला जी काही सुनावणी आहे, जी सुनावणी ओबीसी आरक्षण, नंतर सदस्य संख्या आणि प्रभाग कितीचा असावा या संदर्भातली सुनावणी आहे. ही सुनावणी 22 तारखेला जी आहे ती अंतिम सुनावणी व्हावी म्हणून राज्य सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये शिफारस केलेली आहे. आणि त्याही पुढचा दुसरा एक महत्वाचा मुद्दा असा आहे की राज्य निवडणूक आयुक्त ते पद रिक्त आहे गेले 4-6 महिने, तर त्या पदावरती ताबडतोब नियुक्ती व्हावी म्हणूनही आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिफारस करण्यात आलेली आहे. हे दोन महत्वाचे मुद्दे यासाठी एप्रिलमध्ये निवडणुका होणार हे जवळपास 100% सत्य आहे. 2 दिवसापूर्वी शिर्डीमध्ये भाजपचं जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना तयारीला लागा, 3 महिन्यात निवडणुका असं स्पष्ट सांगितलंय. अमित शहांनी तर थेट हे सांगितलंय की विरोधकांना बसायला एकही जागा शिल्लक राहणार नाही, अशा पद्धतीने ही निवडणूक लढवा. भाजप स्वबळावरती लढणार आहे, म्हणजे भाजप सगळ्या ठिकाणी कामाला लागले. मंडल पातळीपासून त्यांची जे बूथ लेवल आहे, बूथ लेवल पासून तर सगळे कार्यकर्ते आतापासूनच कामाला लागले. सदस्य नोंदणीपासून, मतदार नोंदणीपासून त्यांची जबरदस्त मोहीम चालू आहे भाजपची. त्या तुलनेमध्ये दुसऱ्या पक्षांमध्ये म्हणजे आता राज्यामध्ये महाविकास आघाडीकडे 3 आणि महायुतीकडे 3 असे पक्ष आहे. महायुतीमध्ये भाजप जोरदार तयारी करत आहे, परंतु अजितदादांची राष्ट्रवादी आतापर्यंत शांत आहे, झोपलेली आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना सुद्धा कुठेही तयारी करताना काही दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला विरोधामध्ये महाविकास आघाडी, ज्याच्यामध्ये ठाकरेंची शिवसेना, संजय राऊतांनी स्पष्ट सांगितलंय ही निवडणूक आम्ही स्वबळावरती लढणार, आमच्या कार्यकर्त्यांना संधी मिळायला पाहिजे, कार्यकर्त्यांना संधी तरी कधी मिळणार, म्हणून ही निवडणूक स्वबळावर लढणार, आपली ताकद किती आहे ते आम्ही आजमावणार. म्हणून शिवसेना सुद्धा स्वबळावर लढायच्या तयारीत आहे, भाजप सुद्धा स्वबळावर लढायच्या तयारीत आहे. परंतु महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हा पक्ष अद्यापर्यंत सावरलेला दिसत नाही, त्याची पण काही तयारी दिसत नाही. काँग्रेस भेदरलेली आहे. जर महापालिका निवडणुका, जिल्हा परिषदा या सगळ्या ज्या मिनी विधानसभा समजल्या जातात या निवडणुका जर स्वबळावर शिवसेना लढणार असेल तर महाविकास आघाडी म्हणून भाजपला जे 3 पक्ष मिळून तोंड देऊ शकतो तिथे मतांची विभागणी होईल आणि पुन्हा भाजपला त्याचा फायदा होईल. म्हणून काँग्रेसचा हा अट्टहास आहे, आग्रह आहे की शक्यतोवरती शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस महाविकास आघाडी म्हणूनच भाजपला तोंड देऊ.
सगळ्या ह्या घडामोडी सुरू आहेत, पण सगळ्यात महत्वाचं काय, एप्रिलमध्ये महापालिका जिल्हा परिषदाच्या निवडणुका होणार, विधी विधानसभा होणार, ही आजची ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनो तयारीला लागा.